नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी कुठलीही पूर्वतयारी नसताना अगदी 10 मिनिटात असा होणारा कच्च्या बटाट्यापासून क्रिस्पी नाष्टा बनवूया. तेच तेच खाऊन आपल्याला रोज कंटाळा येतो, तर आज आपण असा नवीन पद्धतीचा नाष्टा बनवूया. तर ते नाष्टा बनवण्यासाठी पहा, इथे मी 2 कच्चे बटाटे साल काढून असे किस करून 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे मध्यम आकाराचे 2 बटाटे आहेत. तर त्याच्यासाठी मी 1 वाटी असा रवा घेतलेला आहे. रवा ही मध्यम वाटी आहे. आणि हे लागणारं साहित्य पहा, इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चिमूटभर हिंग, चिमूटभर काळी मिरी पावडर, 1 छोटा चमचा जिरे, छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ. आता कढई तापलेली आहे, तर त्याच्यात आपण आता 1 पळी असं तेल घालूया. एकच पळी तेल घालायचं आणि तेल थोडं तापलं की त्याच्यात आपल्याला जिरे घालायचे. आणि जिरे चांगले तडतडलेले आहेत, तर त्यात आपल्याला चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालायची आणि हिंग आणि मिरेपूडही घालायची. आणि आता गॅस एकदम कमी करायचा आणि आपण ज्या वाटीनं रवा घेतला त्या वाटीनं आपल्याला 1.5 वाटी असं पाणी घालायचं. आपण बटाट्याचं माप असं धरायचं नाही, रव्याचं माप धरायचं. तर आता यातला उकळी येऊन देऊया. तर ह्या पाण्याला मस्त उकळी आलेली आहे, तर याच्यात आपल्याला आता मीठ घालायचं. आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो आपण असा चांगला पिळून घालायचा, त्याच्यात पाणी नाही ठेवायचं. आणि बटाट्याचा किस घातल्यानंतर असा मिक्स करायचा आणि थोडंसं उकळी 1 ते 2 मिनिट अशी याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे बटाटा असा चांगला जरासा नरम व्हायला हवा. आणि बटाटाही 1 ते 2 मिनिट असा मस्त आता शिजवून झालेला आहे. तर थोडासा असा चेक करून बघायचा, असं दाबून, तर मस्तपैकी शिजलेला आहे. तर आता आपण याच्यात रवा घालूया. आणि रवा घालताना कसा असा फास्ट प्रोसेस करायची, कारण काय होतं की रवा पटकन असा गोठल्या जातो आणि त्याच्यात अशा गाठी बनतात, म्हणून असा पटपट मिक्स करून घ्यायचा. आणि एखादी दुसरी जरी गाठ झाली तरी काही हरकत नाही, तर आपण त्याला नंतर मळून घेणार आहोत, तेव्हा त्याच्या गाठी मोडतात. तर हे पहा, मिश्रण आपलं मस्तपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता याला अगदी 1 मिनिटभर आपण थोडंसं मंद गॅसवर असं झाकून ठेवूया, म्हणजे याला मस्त अशी वाफ येईल आणि मऊ असं शिजेल. तर 1 मिनिटभर झालेलं आहे आणि मस्त आपल्या मिश्रणाला अशी वाफ निघलेली आहे. तर पाहू शकता मस्त असं झालेलं आहे. तर आता आपण हे एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आणि ज्या भांड्यात काढायचं त्या भांड्याला असं ताटाला आपण तेल लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे कसं हे खाली तेलामुळे ताटाला असं चिटकत नाही.
तर हे पहा, आपण हे मिश्रण थंड व्हायला ठेवलेलं आहे. तर आता थोडंसं थंड होईपर्यंत आपण याला असं ठेवूया, एकदम थंड पण आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपलं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण वड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करूया. त्याच्यासाठी पहा, इथे मी ओला नारळ किसून घेतलेला आहे एवढासा, तुम्हाला जेवढा हवा तेवढं तुम्ही किसून घ्या. 2 हिरव्या मिरच्या, 4 लसणीच्या कांड्या, एक अर्धा चमचा जिरे. चटणी थोडीशी आंबटसर होण्यासाठी मी थोडं दही घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. तर दही तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालतं, पण दह्यानं मात्र मस्त चव अशी आंबटसर येते म्हणून घ्यायचं. चटणी ही तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे मी पाणी थोडंसं घातलेलं आणि जास्त अशी बारीक एकदम पेस्ट त्याची करायची नाही, तर अशी ठेवायची. आपल्या आवश्यकतेनुसार याच्यात घट पातळ पाणी घालायचं. तर आता आपण चटणीला तडका देऊया. तर चटणीला तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि याच्यात आपल्याला दुसरं काहीच घालायचं नाही, फक्त दोन असं एक बॅडगी मिरचीचे मी 2 तुकडे केलेले आहेत, ते फक्त असे थोडेसे तळले की त्याच्यावर घालायचे आणि तडका दिले दिले झाकण ठेवायचं, म्हणजे तडक्याचा वास कसा बाहेर जात नाही. चटणी ही आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण मेदूवड्याकडे वळूया. तर इथे पहा, मेदूवड्याचं मिश्रणही थंड झालेलं आहे. तर हे जास्त थंड नाही झालंय, थोडंसं गरम आहे. हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं मिश्रण असं मिक्स करताना आपल्या हाताला जास्त चिटकत नाही. आणि असं सगळं मस्त असं चोळून चोळून एकजीव करून घ्यायचं. याला मस्त मी अशा प्रकारे मळून मळून पहा असं मऊ केलेलं आहे. तर याच्यात काय मिक्स वगैरे काही करायचं नाही आपल्याला, फक्त हे असं मऊ मळून घ्यायचं. तर आता आपण याचा मेदूवड्यासारखा याला शेप देऊया. तर हे पहा, छोट्या वाटीत मी असं तेल घेतलेलं आहे आणि जेवढ्या आकाराचा आपल्याला हवा तेवढा असा गोळा तोडून घ्यायचा आणि असा गोल करायचा आणि असा चपटा करायचा आणि तेलात बोट बुडवून असं त्याला मध्ये छिद्र पाडायचं, म्हणजे कसं वडा सगळीकडून असा मस्त तळल्या जातो म्हणून. अगदी मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. सगळे मेदुवडे तयार झालेले आहेत. एक वाटी रवा आणि 2 कच्च्या बटाट्यापासून तर 2 माणसाला अगदी पोटभर पुरेल एवढा नाष्टा तयार होतो. तर आता मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, तर आपण हे तळून घेऊया. आता कढईत तेल तापलेलं आहे, तर कढईतलं तेल कसं एकदम कडकही नाही करायचं आणि एकदम मंदही नाही करायचं. मंद गॅसवर जर तळले तर मग ते तेल धरतात.
जेवढे तेलात मावतील तेवढे सोडून घ्यायचे आणि एका अंगाने चांगले तळले की मग आपण पलटून घेऊया. आणि वडे सोडल्यानंतर गॅस मोठा ते मध्यम असा करायचा. तर आता आपण हे वडे एका अंगाने चांगले तळलेले आहेत. तर हे पहा, मस्त फुललेलेही आहेत. तर हे पहा, आधीचा वडा पहा आणि हा पहा, मस्त असे खूप बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे हे वडे हे तयार होतात. तर आपल्याला हे आता आपल्या आवश्यकतेनुसार आलटून पलटून असे मस्त खरपूस रंगावर तळून घ्यायचे. तर हे पहा, आपले वडे मस्त आता तळलेले आहेत. तर ते तळलेले कसे ओळखायचे, तर हे पहा, सगळे वडे असे वर असे फुगून येतात आणि याचे बुडबुडेही तेलाचे पूर्ण कमी झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि वडा पहा, अगदी मस्त असा झालेला आहे आणि हे वडे तेलही धरत नाहीत आणि मस्त असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे होतात. हे पहा, अगदी मस्त असे वडे आपले तळलेले आहेत. हे पहा, आणि हेही वडे आपण सुरुवातीला तळल्याप्रमाणे तळून घेऊया. खाण्यासाठी आता तयार आहेत आपले meduvada. बाहेरून कुरकुरीत, हे पहा, आणि आतून अगदी सॉफ्ट. छोट्या मुलांना तर हे खूपच आवडतं.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.